अहमदनगर शहरातील सिटी केअर रुबी हॉल क्लिनिकच्या वतीने आयोजित मोफत कॅल्शियम तपासणी शिबिराचं उद्घाटन मनपा आयुक्त पंकज जावळे यांच्या हस्ते संपन्न झालंय. आजारपणाचे वेळेवर निदान होणं गरजेचं आहे, त्यानुसार उपचार करता येत असतात. सध्या रुग्णांमध्ये हाडांची झीज आणि ठिसूळपणा जाणवत असून त्यामुळे हाडांचा भुगा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गरजू रुग्ण आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आपल्या आजारपणाकडे दुर्लक्ष करत असतात. आता रुग्णांना सिटी केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत कॅल्शियम तपासणी करून मिळणार आहे. त्यामुळे गुडघे आणि कंबरदुखीवर उपचार करून घेता येणार आहे. मनुष्याने जीवनात सकस आहार आणि व्यायामाकडे लक्ष केंद्रित करावं. सिटी केअर हॉस्पिटलच्या वतीने गरजू रुग्णांसाठी देण्यात येणारी आरोग्य सेवा ही कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं. अहमदनगर शहरातील सिटी केअर रुबी हॉल क्लिनिकच्या वतीने आयोजित मोफत कॅल्शियम तपासणी शिबिराचं उद्घाटन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी संचालक डॉक्टर संदीप सुराणा, डॉक्टर अक्षय फिरोदिया, पत्रकार किरण बोरुडे, अभिजित पोखरणा, निखिल खेडकर, लहू जवरे आदी उपस्थित होते. तर सिटी केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप सुराणा म्हणाले, नागरिकांमध्ये कंबर आणि गुडघेदुखी दिवसेंदिवस वाढत असून त्यावर उपचार होणं गरजेचं आहे. आजारपण शोधण्यासाठी कॅल्शियम तपासणीची खरी गरज आहे. हाडांची झीज आणि हाडे ठिसूळ होऊन भुगा होण्यापेक्षा मशीनद्वारे कॅल्शियम तपासणी करून घेण्याकरिता सिटी केअर हॉस्पिटलच्या वतीने रुग्णांना एक महिनाभर मोफत सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तरी रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा. हाडांचा ठिसूळपणा टाळण्यासाठी वेळेत उपचार करून घेणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले.
कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून कॅल्शियम तपासणीबाबतचं शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना सकस आहार आणि सकस हाडांचा उपचार याबाबत मार्गदर्शन आणि उपचार मिळणार आहे. यासाठी सिटी केअर हॉस्पिटलने जो काही उपक्रम केला आहे त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार पण व्यक्त करतो, धन्यवाद पण व्यक्त करतो. कारण जो काही हाडांचा ठिसूळपणा आहे त्याविषयी वेळेत जर उपचार झाला तर माणसाला पुढील भविष्यकाळामध्ये जे काही होणारे त्रास आहे त्याच्यापासून सुटका करण्याचा हा जो त्यांनी उपक्रम सुरू केला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मी पुनश्च त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हाडे ठिसूळ होऊन झीज होण्यापेक्षा, हाडाची घनता किंवा क्षमता कमी होऊन हाडांच्या व्याधी लागण्यापेक्षा मशीनद्वारे हाडाची कॅल्शियम तपासणी शिबिराचं आयोजन सिटी केअर हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे.
यामध्ये आपल्या हाडामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती आहे हे मशीनद्वारे अचूक आपल्याला कळतं आहे. ज्या तपासणीसाठी 1000 रुपये खर्च येतो ती तपासणी आपण पूर्णपणे मोफत एक महिनाभर सिटी केअर हॉस्पिटलमध्ये करणार आहोत. या तपासणीचा लोकांनी फायदा घ्यावा, लाभ घ्यावा अशी विनंती मी हॉस्पिटलच्या वतीने करतो. आज गुडघेदुखी, कंबरदुखीचे आजार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. गुडघेदुखीच्या लोकांमध्ये उठबस करताना त्रास होणं, मांडी घालताना त्रास होणं, टॉयलेटला बसताना त्रास होणं, जिना चढउतार करताना त्रास होणं, कारण त्यांच्या हाडाची झीज झालेली असते. हाडामधल्या ज्या खुर्च्या असतात त्या घासल्या गेलेल्या असतात. हाडामधलं जे ऑइल असते ते कमी झालेलं असतं. हाडाची ताकद कमी झाल्यामुळे ठिसूळता आलेली असते. तर अशा लोकांनी जर कॅल्शियमचं प्रमाण योग्य केलं, तपासून घेतलं आणि त्याच्यावर उपचार जर केले तर त्यांची झीज आपण थांबवू शकतो. त्याचबरोबर कंबरदुखीच्या लोकांना सकाळी उठताना अवघडल्यासारखं वाटणं, जास्त बसलं तर त्रास होणं, पुढं झुकलं तर त्रास होणं अशी लक्षणं दिसतात. अशा लोकांना कमरेचे व्यायाम करून कॅल्शियमची जर औषधं घेतले तर त्यांना कंबरदुखीपासून आराम मिळू शकतो. तर ह्या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असं मी आवाहन करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.